स्वागत आहे तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज 15 ऑगस्टच्याच दिवशी मी दोन व्लॉग शूट केलेले आहे. एक सकाळी झाला, तो तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेला आहे. आणि त्यानंतर सायंकाळी ना अचानक ठरलं आणि आम्ही आमच्या जवळच जे आहे एक डॅम आहे, तिथे आता खूप म्हणजे चांगलं गार्डन बनलं आहे, खूप जास्त डेव्हलप झालं आहे. पण काय होतं ना, कधी कधी आपण जवळ राहतो त्या ठिकाणाच्या, पण जाणं होत नाही आणि लांबून लांबून लोकं तिथे येतात. आता अचानक ठरलं आणि आम्ही गेलो फटाफट रेडी होऊन. म्हणजे काहीच ठरलं नव्हतं, प्लॅनिंग काहीच नव्हती. नॉर्मल ड्रेस घातले, रेडी झालो आणि निर्मयी, मी, तिचे पप्पा, निवांश असे सगळे गेलो आणि एक आमच्या बाजूची छोटी मुलगीसुद्धा आमच्यासोबत होती. आणि या पार्कचा ना टायमिंग संपलेला होता, म्हणजे 5पर्यंतच हा पार्क राहतो. तरी आज 15 ऑगस्ट आहे म्हणून त्यांनी मग एक्स्ट्रा टाईम थोडासा वाढवला आहे आणि प्रत्येकांना एंट्री दिली. आता एंट्री दिल्या दिल्या इथे बोटिंग आहे, 3 प्रकारच्या आहे आणि त्याची पण वेगवेगळी आहे.
एंट्री फी आता आम्ही करणार आहोत बोटिंग. मी खूप दिवसानंतर बाहेर आलेली आहे आणि हा 15 ऑगस्टचाच व्लॉग आहे. तर आमच्याकडे असं छोटंसं तलाव आहे, त्या तलावामध्ये आता बोटिंग वगैरे सुरू झालेली आहे. आणि मागचं जर पार्क बघाल तर थोडंसं पार्क पण खूप डेव्हलप झालेलं आहे, पण आम्ही इथे राहून कधीच आलो नाही, आज बाहेर आलो. बघू आता कोणती बोट करतो, कारण मला पाण्याची थोडी भीतीच वाटते. चला कंटिन्यू राहा.
त्यानंतर त्यांनी सेफ्टी जॅकेट दिलं, जे प्रत्येकांना घालायचं होतं ते घातलं. आणि निवांश तर असं काही घालू देत नाही, पण इथे त्याला काहीतरी वेगळंच वाटत होतं की मी काहीतरी करणार आहे आणि आजूबाजूला पाणी दिसत होतं, त्यामुळे एवढा हेवी जो कोट आहे तो सुद्धा त्यांनी घातलेला आहे. आणि त्यानंतर सगळ्यात स्लो जी बोटिंग होती ना त्यावर आम्ही बसलो. आणि खरं सांगते, एक इन्सिडंट असा झाला, आम्ही निघालो बाहेर आणि जी स्पीडवाली बोट होती ना ती पाण्यामध्ये अक्षरशः पलटली आणि त्यामध्ये होत्या दोन मुली, आई आणि वडील. तर ठीक आहे की जो बोट चालवत होता त्याला थोडी स्विमिंगची प्रॅक्टिस होती, त्यांनी बोट फटाफट टर्न केली आणि खूप असं मधामध्ये गेल्यानंतर पाण्याच्या ते घटना घडली. म्हणजे असं होतं ना की आपण कधी कधी ना गोष्टी एन्जॉय करायला जातो आणि भलतंच काहीतरी घडून जाते. असं कोणासोबतही व्हायला नको, पण आजकाल ना न्यूजमध्ये असो कुठेही असो या गोष्टी खूप जास्त ऐकायला मिळतात, म्हणून या सर्व गोष्टी करताना ना खूप जास्त भीती पण वाटते.
आणि अशा पार्कमध्ये वगैरे येण्याचं इंटेन्शन काय असते तर फक्त मुलांना खेळवण्यासाठी, कारण आजकाल शहरामध्ये सुद्धा ना मुलं असे एकटे पडल्यासारखे झाले, आधीसारखं त्यांना खेळायला मिळत नाही. म्हणून पार्कमध्ये येण्याचं कारण म्हणजे मुलांसाठीच जाणं असते. तर इथे ना किती दिवसांनी मला असे चिमण्यांचे घरटे दिसले आणि किती सारे बनवले होते त्यांनी, हे पाहूनसुद्धा मस्त वाटलं. खरंच मिळते का हो शहरामध्ये सगळ्या गोष्टी पाहायला? अजिबात मिळत नाही. या गोष्टीनं पूर्णपणे नाहीशा होत चाललेल्या आहे. तर हे पार्क आहे एकदम डॅमच्या बाजूला बनलेलं आहे. आणखी काही त्यामध्ये बहुतेक काम करून घेणं बाकी आहे, म्हणजे कामं सुरूच आहे. तर आता जस्ट बहुतेक एखादी वर्ष झालं असेल हे पार्क बनलं आहे. जवळ आहे, छान आहे, प्रत्येकांना जायसाठी एक वेगळं मोकळं असं ठिकाण आहे. आणि छान असे टायगर आहे जे एकमेकांकडे पाहून भांडत आहे. म्हणजे असे सुद्धा मुलांना ना या गोष्टी खूप जास्त अट्रॅक्ट करतात. आता हे इथे जेव्हा मी शूटिंग करत होती तेव्हा माझ्या मिस्टरांनी मला काहीतरी वेगळंच बोललं. मी ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच शेअर करेल तुमच्यासोबत. तर आम्ही पार्कमधून आलो. आता निवांशला वगैरे चांगली भूक लागली होती आणि सायंकाळ झाली, चिडचिड पण होत होती. त्याला जे आहे बनाना शेक चारलेला आहे आणि पाजलेलं नाही आहे, कारण ते खूप लिक्विड नाही आहे. मी थोडंसं ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून बनवते तर ते घट्टसर असते, तर चारूनच देते. तर ते चारलं आणि त्याला झोपवलंसुद्धा. आता स्वयंपाक करते. इथे जिरा राईस केलेला आहे, म्हणजे सकाळचा भात पुष्कळ होता, त्याला फ्राय केलेला आहे जिरा राईस. आणि आमच्याकडे आणखी जेवायला ना एक दादा पण आहे. तर आता मी पोळ्या बनवून घेते, पोळ्या जास्तच्या टाकावं लागणार आहे. तर आता कणिक भिजवून घेते. आणि भाजीचं मला वाटते भाजी पनीरची वगैरे बाहेरून घेऊन येईल, आले तर ठीक आहे, नाहीतर मग काहीतरी घरी भाजीचं आहेच, फुलकोबी, भेंडी. भेंडी तर आता एकदम लवकर होणार नाही. तर आलू वांगे वगैरे आहे. तर पाहते भाजीचं काय होईल. तर हा छोटासा ब्लॉग ना मी इथेच संपवते. स्वयंपाक काय होईल ते थोडंसं तुमच्यासोबत शेअर करून देते. आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये लिहून नक्की सांगत चला. आणि मला असं वाटते रूममध्ये ना थोडं लाईटची कमतरता आहे, तर आता एक टॉर्च जो आहे मी ऑनलाईन बोलावला, कारण रिंग लाईट बोलावला तर तो खूप मोठा होऊन जातो, इथे तेवढी जागा नाही आहे. आणि मला ना एखादी बॅटरी पाहिजे आहे जे म्हणजे चार्ज होईल आणि मग मी कुठे पण त्याला नेऊ शकेल, असं मी सर्च करत आहे. तर बघते चांगली मिळाली तर मी एक ऑर्डर करते, कारण खरंच मला असं वाटतं ना की प्रकाशाची कमतरता आहे. तर चला आता मी पटापट स्वयंपाक करून घेते, तो झोपला. तर भाज्या ना बाहेरून आणलेल्या आहे. ही मिक्स व्हेज आहे, मॅक्स व्हेज नाही, मिक्स व्हेज. <laughs> आणि हे शेवभाजी आहे, पण असं वाटतंय की शेव जास्त शिजून गेली आहे.
पोळ्या झाल्या आणि माझ्या पोळ्यांचा साईज तुम्ही पाहाल ना तर पूर्ण तावीभर, तो झोपून उठलाय म्हणून त्याचा आवाज येत आहे. पूर्ण तावीभर मी पोळी बनवते जेव्हा मला जास्त पोळ्या बनवायच्या राहिल्या. मोठा आकार एकदम, म्हणजे एक दोन पोळ्यांमध्ये सर्वांचं झालं पाहिजे. आणि असे दोन लेअर काढते, त्याच्यामुळे मग खाताना तेवढं काही जाड वगैरे वाटत नाही. स्वयंपाक झाला, आता याला चिडचिड होत आहे. ओ मा, हाय हाय, जेवण करायचं. न्यू शुशू केलाय, हे न्यू शुशू केलाय है ना, पॅन्टी ओली केली आहे ना न्यूनी. काय म्हणायचं, बाय करून दे ना मग आपण आता ब्लॉग संपवून टाकू ना. बाय करून दे एकदा, एकदा बाय करून दे.
बाय कर निवांश.
बाय. नाही, आमचे मूड नाही आहे आज, आम्ही बाय वगैरे करत नाही, कारण झेंडा आमचा आत्ताही गालावरच आहे. <laughs> टी शर्ट पण आहे, आता आम्ही चेंज करू है ना निवांश? ओय झेंडा. चला तर आजचा ब्लॉग ना इथेच संपवते, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.
Bye bye.
Bye.